एकसष्ट किलो चला. उदय कोले लाल पट्टी बांधून चला. राजीव दोरकर निळी पट्टी बांधून चला. यानंतर सत्तर किलो तयार राहायचा आहे. सुशांत सर्वदे लाल आखाडा वर्चस प्रथमेश जगताप भगवा आखाडा. शिवराज अंजी खाने पासष्ट किलो आपण सन्मान स्वीकारण्यासाठी जायचा आहे. सहा शून्य असा गुणफलक आहे. हा डाव सुशील कुमारचा दोन हजार आठच्या बीजिंग ऑलिम्पिकमध्ये आणि दोन हजार बाराच्या लंडन ऑलिम्पिकमध्ये अनुक्रमे कांस्य आणि रौप्य पदकाची कमाई केली. हा तांत्रिक गुणाधिक्यानं लाल पट्टी धारण केलेले पैलवान उदय कोले भगवा आखाड्याचा प्रथम क्रमांकाचा मानकरी.